नमस्कार मंडळी, मी प्रशांत माळी आज आपल्यासमोर लाईव्ह येत आहे. प्रथमतः जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय शिवराय, जय obc मित्रांनो. आज आता लगेच लाईव्ह येण्याचं कारण असं की परवा दिवशी मागच्या एक दोन तीन दिवसामध्ये पुण्याला हाके सर असतील, navnath waghmare सर असतील आणि mangesh sasane, advocate mangesh sasane यांच्या नेतृत्वाखाली पुण्यामध्ये ओबीसींची एक बैठक झाली. त्याच्यानंतर काल मुंबईमध्ये माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, ओबीसीचा मसीहा, यांच्या नेतृत्वामध्ये काल पुण्यामध्ये एक बै सॉरी मुंबईमध्ये एक बैठक झाली. त्याच्यानंतर त्वरित obc समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण सोलापूर जिल्ह्याच्या obc समाजाच्या किंवा सर्व सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यासाठी उद्या पंढरपूर या ठिकाणी एका बैठकीचं नियोजन करण्यात आलंय. तर सोलापूर जिल्ह्यातील जे तालुके आहेत किंवा सोलापूर जिल्ह्यातील सर्व तमाम obc बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की उद्या दुपारी ती उद्या दुपारी दोन वाजता ओबीसीच्या न्याय हक्कासाठी सोलापूर जिल्ह्याच्या बैठकीचं नियोजन पंढरपूर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर माझी सर्व obc बांधवांना, तमाम obc बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की आपण उद्या पंढरपूर या ठिकाणी फरताळे महाराज मठ, वेदांत भक्त निवास, उंच विठोबाच्या शेजारी, तर वेदांत भक्त निवासच्या साईडला एक उंच विठोबा आहे, तिथं फरताळे महाराज मठ हा मठ आहे पंढरपूर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण सर्वांनी उद्या सोलापूर जिल्ह्यातील तमाम obc बांधवांची obc आरक्षणाबद्दलची जी भूमिका आहे ती भूमिका आणि पुढची दिशा ठरवण्यासाठी उद्या तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहा अशी कळकळीची विनंती या ठिकाणी करण्यासाठी मी तुमच्या समोर लाईव्ह आलोय. एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. बाकी उद्या आपण भेटू, बैठकीमध्ये जी चर्चा होईल त्याप्रमाणे आपण obc जिल्ह्याच्या obc सॉरी सोलापूर जिल्ह्यातून ओबीसीची जी जी दिशा आहे ती उद्याच्या बैठकीमध्ये ठरवली जाईल. विचार विनिमय बैठकीचं नियोजन केलेलं आहे, तरी आपण सर्वांनी उपस्थित राहा. जय obc.